नगर तालुक्यातील वाकोडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पर्यावरणाचा संदेश देत भव्य वृक्षदिंडी काढली गेली. विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडीतून पर्यावरणाचा जागर करीत शाळा परिसर आणि गावात तब्बल 250 झाडं लावली.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली.
यावेळी माजी सभापती हरिभाऊ कर्डिले, गटशिक्षणाधिकारी बाबूराव जाधव, केंद्रप्रमुख उदयकुमार सोनावळे, सरपंच प्रतीक्षा गागरे, उपसरपंच शारदा पवार, माजी सरपंच मंगल गवळी, सोसायटीचे चेअरमन बच्चू मोडवे, गोलांडे महाराज, लुंकड काका, अशोक खांदवे, अर्जुन गवळी, शिवाजी आढाव, विशाल गागरे, मुख्याध्यापिका जयश्री ठुबे, बुरुडगाव शाळेच्या मुख्याध्यापिका आरती थोरात, इंदिरानगर शाळेचे मुख्याध्यापक सोमनाथ मोरे, वाकोडी ग्रामपंचायत सोसायटीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज वाकोडी ते पंढरपूर या वाकोडी ग्रामस्थांनी काढलेल्या वारीच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकोडी येथील विद्यार्थ्यांनी आणि तिथे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांनी वृक्षदिंडीचं आयोजन केलेलं होतं. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या प्रेरणेतून पंचसूत्री कार्यक्रमांतर्गत वृक्षारोपणाचं एक वृक्ष लागवडीचं मोठं उद्दिष्ट यावर्षी नगर तालुक्याला देण्यात आलेलं आहे आणि त्या उद्दिष्टाच्या दृष्टीनं सुद्धा हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे. आज आपण जागतिक तापमानवाढीच्या एका अतिशय मोठ्या संकटाला तोंड देत आहोत आणि हे संकटाला आपण तोंड देत असताना वृक्षारोपणाचं, झाडांचं महत्त्व या लहान चिमुकल्यांमध्ये रुजवणं आणि त्यांना झाडांच्या प्रती आपुलकी निर्माण करणं यासाठी ही झाडं त्यांना दत्तक दिली जाणार आहेत. हा शाळेचा हा उपक्रम एकूणच खूप नाविन्यपूर्ण आहे. आपल्या उद्याच्या पर्यावरणाच्या रक्षणासाठी, उद्याच्या जगाच्या भविष्यासाठी हा अतिशय सुंदर उपक्रम आहे.
सर्व झाडं ही चिंच, वड, पिंपळ, जांभूळ यासारखी देशी झाडांचा या वृक्षारोपणामध्ये मोठ्या प्रमाणात उपयोग करण्यात आलेला आहे.
श्री क्षेत्र वाकोडी ते पंढरपूर या आपल्या पायी दिंडी सोहळ्यासाठी मुद्दामहून आपल्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक या सर्वांनी एक गावाला आनंदित वातावरण निर्माण करण्यासाठी आपल्या चिमुकल्यापासूनच आपण जर सुरुवात जर केली तर नक्कीच प्रत्येक घरामध्ये परमेश्वराचं आराध म्हणजे रोपण होत असतं किंवा ते विचार नांदायला सुरुवात होत असते घरामध्ये. त्याप्रमाणे त्यांनी वृक्षदिंडी काढली लहान मुलांच्या मार्फत आणि त्यांनी एक आपल्याला मोठ्या माणसाला सुद्धा संदेश दिला. कारण तुम्ही पाहिलं असन, मागच्या वर्षी चालू वर्षी जवळजवळ आपल्याकडं तापमान 42-44पर्यंत गेलं होतं. पूर्वी 38 जरी तापमान जर असलं तरी आपण घरात राहत होतो, परंतु आपल्याला सुद्धा सवय लागत गेली. आपण आता 44 तापमानाबरोबर जगत आहोत. तर इथून पुढं ते जर भविष्यात 50% जर गेलं तर आपण सुद्धा जिवंत राहणार नाहीत, याची सर्वांनी आता काळजी घेतली पाहिजे. म्हणून ही वृक्षवल्ली आम्हा सोयरे, म्हणजे जसं आपण प्रत्येक माणसाला, घरातल्या व्यक्तीला जसं जीव लावतो, जिव्हाळा लावतो, प्रेम देतो, त्याचप्रमाणे इथून पुढं आपण प्रत्येक झाडाला सुद्धा प्रेम दिलं पाहिजे, कारण त्याची गरज आपल्यासाठी आहे. त्यांनी जर ऑक्सिजन निर्माण केला तर आपण चांगलं जगू शकतो, नाही तर आपल्याला दवाखान्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून एक चांगला उपक्रम केला.
आज शाळेमध्ये मुख्याध्यापक Thube madam, Tambe sir, Pandit sir, Pawar sir यांनी वृक्षदिंडी आयोजित केली. सर्व पालकांना बोलवून घेतलं, सर्व मुलांना वृक्षाचं महत्त्व सांगितलं आणि दिंडी साजरा केली. खाजगी शाळेपेक्षा या शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या सर्व मुलांना त्यांचे गुण जोपासण्याचा वाव मिळतो. खेळीमेळीचं वातावरण इथं या ठिकाणी असतं. त्यामुळं माझी सर्व पालकांना विनंती असं की बुवा त्यांनी आपले मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत टाकून जिल्हा परिषदची शाळा वाचवावी आणि आपल्या मुलांचंही भविष्य घडवावं. असं नाही का इंग्लिश मिडियममध्ये खूप चांगलं शिकवतात, इथं पण चांगलं शिकवतात, कलागुणांना वाव मिळतो, मुलं मन मोकळेपणाने बोलतात. त्यामुळे सगळ्यांनी माझी विनंती आहे की सगळ्यांनी आपले मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत शिकवावल्या पाहिजेत.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळवी, या उक्तीप्रमाणे आज वृक्षांचे महत्त्व मुलांना आणि ग्रामस्थांना समजण्यासाठी आज वाकोडी शाळेमध्ये सालाबादप्रमाणे एक वृक्षदिंडी काढण्यात आली. या वृक्षदिंडीसाठी तालुक्याचे प्रेरणास्थान गट शिक्षणाधिकारी आदरणीय जाधव साहेब, आमचे मार्गदर्शक आरणगाव केंद्राचे केंद्रप्रमुख सोनावळे साहेब हेही विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यासाठी, वृक्षाचे महत्त्व पटवून देण्यासाठी या वृक्षदिंडीमध्ये सहभागी झाले होते. त्यांचाही मी शाळेच्या वतीने आभार मानतो. या शाळेमधील उपक्रमशील शिक्षक आमचे पंडित सर, पवार सर, मुख्याध्यापक ठुबे मॅडम यांनी वृक्षदिंडीसाठी जी मेहनत घेतली, विद्यार्थ्यांना जे 4 दिवसापासून वृक्षदिंडी आणि त्याचं महत्त्व, वृक्षामुळे आपल्याला जीवन जगताना किती सुसह्य वातावरण तयार होतं हे पटवून दिलं. त्याचप्रमाणे आमचे पालक खांदवे असतील, गवळी असतील, मोडवे असतील, सर्वांनीच या वृक्षदिंडीसाठी खूप सहकार्य केलं आणि मुलांनीही घरूनच सर्व काही बोर्ड, वेगवेगळ्या घोषणा देऊन या वृक्षदिंडी अतिशय उत्साहाच्या कार्यक्रमात पार पाडली. त्यामुळे मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकोडी या शाळेत वृक्षदिंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय गट शिक्षणाधिकारी जाधव साहेब आणि केंद्रप्रमुख सोनावळे साहेब यांनी भेट दिलेली आहे. तसं अतिशय मोठ्या प्रमाणावर उत्साहात सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि वृक्षारोपणाचे महत्त्व ग्रामस्थांना आणि विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले.
गेल्या 7 वर्षापासून शाळेच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात येत असल्याचं बापूसाहेब तांबे यांनी सांगितलं. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक संजय पवार यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं नियोजन नितीन पंडित यांनी केलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.